नमस्कार, Payal Fashion Boutiqueमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन प्रकारची स्टिच पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला दोनच वस्तूंची गरज पडणार आहे. एक म्हणजे हे सिल्क थ्रेड आणि सेकंड म्हणजे आपल्याला ही डबल तारची निडल लागणार आहे. तर या इथं एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर याच लाईनवरती आपण हा टाका तयार करणार आहोत. तर ही आपण सिल्क थ्रेडपासून आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. तर त्यासाठी मग काय करायचे आहे, आपल्याला हे डबल धागा लागणार आहे, म्हणजे असे डबल रीळ लागणार आहेत. जर डबल रीळ तुमच्या काय सेम कलरचे नसतील तर तुम्ही काय करायचं, ही जी आपली शिलाई मशीनची बॉबिन आहे तर या बॉबिनमध्ये हा धागा या बॉबिनमध्ये भरून घ्यायचा आहे. जर डबल रीळ नसेल तर, जर डबल रीळ असेल तर काही हरकत नाही, मग तुम्ही तुमची ती अशी बॉबिनमध्ये धागा भरायची तुम्हाला गरज पडणार नाही. तर माझ्याकडे डबल रीळ आहे सेम कलरचा, तर मला गरज नाही आहे, पण ज्याच्याकडं नसेल तर ते तुम्ही तसे करू शकता, त्यासाठी मी तुम्हाला ते सांगितलं. तर डबल धागा घ्यायचा आहे दोन रीळमधनं, हे पहा अशा प्रकारे, आणि गाठ मारून घ्यायची आहे. ही बघा अशी गाठ मारून घेतल्यानंतर ना काय करायचं आहे, ही जी करंगळी आहे आपली, करंगळी आणि अंगठा या दोन बोटांमध्ये आपल्याला हा धागा पकडायचा आहे, जी गाठ, आणि त्याच्यानंतर ना अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्या बोटांमध्ये आपल्याला धागा अशा प्रकारे अडकवायचा आहे आणि पुन्हा अंगठा आणि करंगळी आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा धागा परत अडकवायचा आहे. तर आपला जो खाली हात असणार आहे तो अशा प्रकारे खालचा हात असणार आहे स्टार्टिंगला. तर आता आपण या इथनं स्टार्ट करणार आहोत. तर इथून इथं आपल्याला स्टिच घ्यायची आहे, पण अगोदर आपण इथून स्टार्ट करणार आहोत. धागावरती घेतला की एक छोटीशी लॉक स्टिच टाकून घ्यायची आहे. हे पहा, लॉक स्टिच टाकून घेतल्यानंतर ना आपल्याला पुढच्या दिशेला जायचं आहे. जिथपर्यंत आपण लाईन ड्रॉ केलेली आहे तिथपर्यंत. तर या इथं एक लॉंग टाका परत एक छोटासा शॉर्ट टाका टाकून घ्यायचा आहे. तर तो टाकल्यानंतर ना पुन्हा आपल्याला रिटर्नमध्ये यायचं आहे पाठीमागच्या साईडला. तर पाठीमागच्या साईडला यायचं आहे. तर काय करायचं आहे, आपण सुरुवात इथून केलेली होती, तर आता काय करायचं आहे, रिटर्नमध्ये धागा घेतल्यानंतर ना आपल्याला थोडंसं अंतर सोडायचं आहे पहिल्या स्टिचमध्ये आणि सेकंड स्टिचमध्ये. तर थोडंसं अंतर सोडून आपल्याला इथे हा लॉंग टाका टाकायचा आहे. लॉंग टाकला की मग परत एक छोटासा शॉर्ट टाकल्यानंतर ना काय करायचं आहे, पुन्हा इकडे जायचं आहे वरच्या साईडला. तर राईट साईडला एक लॉंग टाका आणि पुन्हा एक आपला छोटासा शॉर्ट टाका घेतल्यानंतर ना पुन्हा आपल्याला रिटर्नमध्ये यायचं आहे. तर प्रत्येक स्टिचमध्ये आपल्याला थोडं थोडं अंतर सोडायचं आहे आणि एक लॉंग टाका घेतला की पुन्हा एक शॉर्ट, पुन्हा धागा खेचायचा, वरच्या बाजूला न्यायचा पुढच्या दिशेने. मग आता राईट साईडला आपण एक स्टिच घेतली, आता लेफ्ट साईडला घेऊया. लॉंग शॉर्ट, पुन्हा पहिल्या ठिकाणी यायचं आहे, थोडंसं अंतर सोडायचं आहे आणि एक लॉंग टाका, परत एक शॉर्ट टाका घेतला. तर आता काय केलं आपण, तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण सुरुवातीला काय केलं, एक राईट साईडला टाका टाकला, नंतर ना लेफ्ट साईडला. तर आता काय करायचं आहे, आता पुन्हा राईट साईडला घ्यायचा आहे टाका, एक लॉंग टाका घ्यायचा आणि एक शॉर्ट टाका घेतल्यानंतर ना पुन्हा थोडंसं अंतर सोडून एक लॉंग टाका घ्यायचा आहे, त्याच्यानंतर ना शॉर्ट टाका घ्यायचा आहे, पुन्हा या दिशेला एक लॉंग टाका, एक शॉर्ट टाका घेऊन पुन्हा रिटर्नमध्ये थोडं अंतर सोडायचं आहे, एक लॉंग एक शॉर्ट टाका असं घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, एक लॉंग टाका घ्यायचा, लॉंग टाका घेतल्यानंतर ना एक शॉर्ट टाका. तर आता आपल्याला असं रिटर्नमध्ये नाही यायचं, तर काय करायचं आहे, आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे.
तर आता आपण काय करूया, लेफ्ट साईडला या इथे आलो, एक चेन स्टिच घेतली आणि एक छोटी चेन स्टिच घ्यायची म्हणजेच लॉक टाका घेतल्यानंतर ना पुन्हा रिटर्न यायचं, थोडंसं अंतर सोडून स्टिच घ्यायची, एक लॉंग आणि एक शॉर्ट टाका. मग आता ही आपण पहिल्यांदा काय केलं, इथं लॉंग टाका घेऊन असं आडव्या साईडला गेलो, म्हणजे राईट साईडनी लेफ्ट साईडला गेलो. आणि मग आता काय करायचं आहे, थोडं अंतर सोडायचं आहे दोन्ही स्टिचमध्ये, असं एक लॉंग टाका घेतला, परत एक शॉर्ट टाका घेतला आणि पुन्हा आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे, एक लॉंग टाका आणि एक शॉर्ट. पुन्हा आपल्याला रिटर्न यायचं, लॉंग आणि शॉर्ट दोन्ही टाके घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला हेच करायचं आहे, म्हणजे आपली वेणी तयार होत आहे. आता एक लॉंग टाका, पुन्हा एकदा एक छोटासा शॉर्ट टाका, शॉर्ट टाका घेतला, एक लॉंग टाका, एक शॉर्ट टाका घेऊन पुन्हा लेफ्ट साईड एक लॉंग एक शॉर्ट. तर तुम्हाला समजलंच असेल की कशा प्रकारे आपल्याला ही चोटी स्टिच तयार करायची आहे. खूपच सोपी आहे, नक्की लक्षपूर्वक बघा म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. एक लॉंग टाका, एक शॉर्ट टाका, पुन्हा एकदा लेफ्ट साईड लॉंग आणि शॉर्ट.
तर तुमच्या लक्षात आलंच असेल की कशा प्रकारे आपल्याला ही चोटी स्टिच करायची आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि याच्या अगोदरही मी बऱ्याच प्रकारे बेसिक स्टिच टाकलेले आहेत, त्याही तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.